गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग काय चाललंय मंडळी? मजा छान एन्जॉय करताय? <laughs> मी तर एन्जॉय करतोय गावी. हा, सकाळी आज लवकर उठलोय थोडासा. अरे बापरे, कॅमेरावर हात आला. आज लवकर उठलोय आणि बसलोय. ग ग घरात गरमच होत होतं म्हणून बाहेर आलो होतो. बाहेर मस्त वाटतंय, छान वाटतंय, थंड वाटतंय, ए नॉर्मल थंड. आणि पक्षी पक्षी जे म्हणतात ना गाणी हे ओरडतं बघा, चिव ऐका, त्यांची चिवचिवाट ऐकायला बस बरं वाटतं, शांत वाटतंय, प्रसन्न वाटतंय. म्हणून आपलं मस्त अंगणात खुर्ची टाकली आहे आणि बसलो आहे. बाकी सगळे झोपलेत, मला बरं वाटतंय. आता जरा खेडला गेलो होतो. खेडला जाऊन जरा थोडीशी घरातली काय सामानाची खरेदी करायची होती, जास्त नाही, भाजी वगैरे कांदे वगैरे घ्यायचे होते. म्हणून जरा तुम्ही माझा लुक पण बघितला असेल, जरा चेंज केला आहे. <laughs> लुक चेंज केला आहे, दाढी गेली आहे. आणि खेडला पण भरपूर गरमी आहे मंडळी, थांबूच वाटत नाही अक्षरशः. म्हणून काही जास्त शूट नाही केलं. तिथनं मामीकडे गेलो होतो आणि मग आता घरी चाललो आहे. खेडचं तुम्हाला दाखवेन, अजून आहे बघू. आता तरी चाललो आहे घरी. आज आम्ही खेडवरनं खेडला गेलो, तिथनं आल्यानंतर दुपारी आराम केला. आणि आता बघा, आज थोडीशी ना वांगी वांगीची आपल्या मागची रोपं होती, त्याच्यामध्ये सगळी गवत आणि लाजरी झाली होती. लाजरी म्हणजे काटेरी वनस्पती असते छोटंसं, ती झाली ना मग त्याला झाडांना जीव लागत नाही, मग ते बेनलं. इकडे आपली हळदसुद्धा आज बेनली, लाजरी काढल्या. आणि कसं त्याला जीव पकडतो ना, कसं आहे भरपूर त्या त्याच्या आजूबाजूला गवत झालं ना की मग जे मेन मुख्य वनस्पती असते ना तिला तिचं अन्न तयार करायला भेटत नाही, कारण मग बाकीच्या वनस्पती पण त्यात भागीदार होतात खायला, मग मेन वनस्पतीला कमी अन्न भेटतं. असं तर असं एक लॉजिक आहे. असं लॉजिक म्हणजे असंच लॉजिक आहे, त्याच्यामुळे सगळं. आता इकडे आम्ही ते काढलेलं गवत सगळं जाळतोय.
हे राहणार ते तुझे.
बघा इकडे पण गवत, सुकं गवत ठेवलं. म्हणजे का जे आपण परवा गवत काढलं ना, जे पाठची साईड बेनली ते पण ते इथे जाळतोय आपण. त्याच्या खाली गवत आहे ते पण जळून जाईल.
तसं नको जा.
अरे यातलं थोडंसं ने ना तिथे, मग जळेल, जळून जाईल.
नको थांब, जळत जाईल ते.
थांब, ते जळ आता सुकाय ना जळेल. आता ह्या टायमाला कशा सुकलेले असं भडाभड भरभर भरभर जळतात, कारण दुपारी उन्हानं तापतात ना. अंगणाला मस्त की पाणी बिणी मारलाय, साडा बिडा मारलाय. हां टाक. मंडळी जेवायला आज रात्री आज टायमावर बसलो जेवायला, कारण आज सुट्टी आहे ना. पालेभाजी आहे मस्त की, भाकरी आहे, एक तनू भाग आहे खात नाही, अंड्याचा पोळा खातोय. सगळे आंबे आहेत, तर चला या. तर मंडळी आता रात्रीचे जवळजवळ साडे अकरा झालेत आणि आता बसलोय बाहेर, जेवण सगळे झोपले. तर उद्या कदाचित आपल्याला मंडळी मुंबईला निघावं लागेल, कारण जसं तुम्हाला माहिती असेल की माझं ऑपरेशन झालं होतं आणि त्या ऑपरेशननंतर एक स्टेंट आतमध्ये ठेवला जातो किडनीमध्ये. तर तो स्टेंट रिमूव्ह करण्याची वेळ आली आहे, कारण आता महिना होईल माझ्या ऑपरेशनला. तर डॉक्टरांना आज फोन केला तर ते बोलले सोमवारी तुम्ही पेपर सबमिट करा. ते सुद्धा खर्चिक बाब आहे, खर्चिक बाब असू द्या, पण आता कदाचित पेनफुल नसावं एवढीच इच्छा. तर आणि मंगळवारी ते रिमूव्ह करू, मग त्यासाठी मग काय उद्या. आणि एक तर ट्रेनचे पण प्रॉब्लेम चालू आहेत, मुंबईला काय मेगा ब्लॉक आहे, तर यासाठी आता बोलू उद्या निघूया. तर आता सगळे झोपलेत, समीक्षा वगैरे झोपलेत, मुलांना पण घेऊन जायचं आहे. तर चला मंडळी आता पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, see you, शुभरात्री. आणि हो, आपले ब्लॉग आलेत सगळे, तुम्ही बघितले असेल तर ब नाही नसतील बघितले तर बघा, आवर्जून बघा, खूप छान झालेत व्हिडिओ.